गेल्या सहा सात महिन्यांपासून महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा सतत चर्चेत राहिलेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या अधिवेशनात सुद्धा मराठा आरक्षणावर चर्चा होताना आपण बघितली. या अधिवेशनात आशिष शेलार यांच्या मागणीनंतर मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची एस आय टी मार्फत चौकशी करण्याचे आदेश विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले. परंतु एस आय टी म्हणजे नक्की असतं तरी काय, ही चौकशी कुणाची आणि का केल्या जाते हे आता आपण जाणून घेऊयात. एस आय टी म्हणजे विशेष तपास पथक, अर्थात स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. वाढत्या गुन्ह्यांवरती रोख लावणे, गुन्हे घडल्यास त्यांचा सखोल तपास करणे, आरोपींचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणणे हे काम स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे विशेष तपास पथकाचं असतं. जेव्हा एखाद्या गुन्ह्यात अनेक आरोप आणि प्रत्यारोप होतात किंवा एक नंतर एक अशा अनेक घटना उघडकीस येतात तेव्हा साधारणतः सुप्रीम कोर्ट या पथकाचे निर्माण करते. गंभीर गुन्ह्यांसाठी तपास करण्याकरिता या पथकाला नेमल्या जाते. सर्वोच्च न्यायालय, केंद्र सरकार आणि राज्य सरकारला एखाद्या प्रकरणात अधिकाऱ्यांना निर्देश देण्याचा अधिकार असतो. अशा वेळी विशेष पथक नेमल्या जाते. चोरी, फसवणूक, खंडणी, हत्या किंवा रहस्यमय मृत्यू यावेळी विशेष पथक नेमल्या जाते. एस आय टी एका विशिष्ट वेळेत तपास करते, त्यानंतर त्यांची रिपोर्ट कोर्टमध्ये सादर केल्या जाते. जर एस आय टीचं गठन राज्य सरकारने केलं असेल तर रिपोर्ट सरकारला पाठवली जाते, तर त्यानंतर कोर्ट किंवा केंद्र सरकारला ही रिपोर्ट स्वीकारायचा किंवा नाकारण्याचा अधिकार असतो. या पथकामध्ये काही न्यायाधीश तर काही विशेषज्ञ असतात, म्हणूनच याला विशेष पथक मानल्या जाते. मागील काही वर्षात सुप्रीम कोर्टाने अनेक प्रकरणात एस आय टीचा वापर केलेला आपल्याला दिसेल.